नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आपल्या सगळ्यांची आवडती चाॅकलेट बफी़. तर बर्फी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम करायला व त्याच्यात 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळायला आलं का आपण ह्याच्यात घालणार आहोत 1 कप भरून मिल्क पावडर. तुम्ही कुठलाही घरातलं बाउल पण घेऊ शकता मापासाठी. आणि ह्याच्यात आपण घालणार आहोत अर्धा कप दूध घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला जरा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण आता घालणार आहोत 1/4 cup sugar powder. आपल्याला साखरेची पावडरच घालायची आहे. आता हे सर्व मिक्स झालं का आपण ह्याच्यात घालणार आहोत 1/4 cup cocoa powder. आता आपल्याला हे कन्स्टंटली सारखं फिरवत राहायचं आहे, कारण नाहीतर ह्याच्या गुठळ्या पडतील. आता एक गोळासारखा तयार झालेला आहे. हे आपण एका ट्रेमध्ये काढून घेऊया. गरम असतानाच आपल्याला हे लगेच ट्रेमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि ह्याला आपण चांगलं असं पसरवून घेऊया व ह्याच्यात थोडे ड्रायफ्रूट घालूया. तुम्हाला जर ह्याच्यावर चांदीचा वर्क लावायचा असेल किंवा इतर काही ड्रायफ्रूट घालायचे असतील तर तुम्ही ते वरती सजवू शकता. आता हे आपण थंड करून घेऊया. थंड झालेले आहे, अर्धा तास झाला होता. आता कट करून घेऊया. मस्त अशी चाॅकलेट बफी़ तयार आहे.